नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबईतील जो दादर हा एरिया आहे त्यातल्या त्यात जो कबूतरखानाचा एरिया आहे तो आता काही दिवसांपासून त्यावरून वाद सुरू आहे. हा वाद केवळ कबुतरांना घेऊन नाहीये, तिथल्या ट्रॅफिकला घेऊन नाहीये, तर हायकोर्टामध्ये असे दावे केले गेले की हा कबूतरखाना बंद करावा, जेणेकरून कबुतरांच्या विष्ठेपासून जो काय त्रास होतोय किंवा एकंदरीतच कबुतरांपासून जो नागरिकांना तिथल्या जो त्रास होतोय तो होऊ नये. आणि त्यामुळे मुंबई हायकोर्टाने असा निर्णय दिला की दादरचा जो कबूतरखाना आहे तो बंद करण्यात यावा. त्यानुसार महानगरपालिकेने ती कारवाई सुरू केली, परंतु जैन समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणात आक्रमक झाला आणि त्यांनी महानगरपालिकेने कबूतरखान्यावरती जी ताडपत्री लावली होती ती ताडपत्री काढण्यासाठी आंदोलन केलं, तिथले बांबू काढून घेतले, पोलिसांसोबत त्यांची झटापटी झाली. नंतर असं सांगण्यात आलं की जैन समाज जो आहे तो सुप्रीम कोर्टात जाईल, हायकोर्टाच्या आदेशाला चॅलेंज करण्यासाठी तो सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं, काल सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की तुम्ही हायकोर्टामध्ये पुन्हा जा आणि हायकोर्टाकडूनच ह्या निर्णयामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही मागणी करा. आता जो जैन समाज आहे तो काय करणार, तो काय पुन्हा हायकोर्टामध्ये जाणार का? कारण हायकोर्टाचा एकदा निर्णय आल्यानंतर पुन्हा त्यांनी रिव्ह्यू करण्यासाठी आपलं पिटिशन दाखल केलं होतं, परंतु मुंबई हायकोर्टाने त्यावरती आपला निर्णय बदलण्यासाठी कोणताही निर्णय दिला नाही. त्यानंतर सुप्रीम कोर्ट आणि आता पुन्हा हायकोर्टमध्ये जाणार की जैन समाज रस्त्यावर उतरणार, आणि ह्या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या घडामोडींचा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती काय परिणाम होणार हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि ह्याच प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत माजी नगरसेवक, दोन वेळचे माजी नगरसेवक राहिलेले Puran Doshi सर आहेत. ते जैन समाजातूनच आहेत, ते तिथे कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाची एक त्यांची बाजू आहेच, त्यांची ती ओळख आहेच, परंतु जैन समाजाचे प्रतिनिधी म्हणून आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दोशी सर, मुंबई आउटलुकमध्ये आपलं प्रथमतः तर मी स्वागत करतो आणि पहिली प्रतिक्रिया आपल्याकडून मला जाणून घ्यायची आहे की काल सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलाय त्यावर आपलं काय म्हणणं आहे?
आपण याच्यावर सर्वात अगोदर मी एक बोलताना चूक केलेली आहे. ते आमचे विधान परिषद सदस्य मनीषा ताई यांच्या एकेरी नाव घेतला होता, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता आपण सुप्रीम कोर्टने काल जे डिसिजन दिलंय त्याच्यावर येऊया. माझ्याकडे सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरची कॉपी आलेली नाहीये, परंतु जे न्यूजपेपरमध्ये आला आहे त्या हिशोबाने जे आपल्याला कळते, सुप्रीम कोर्टने त्यांना परत हायकोर्टला पाठवलंय.
बर.
म्हणजे तिकडच्या डिसिजन झाल्यानंतर त्याच्या शुद्धी कमी असेल तर तू सुप्रीम कोर्टला येऊ शकता, पण आम्ही एका जागेवर मॅटर चालू असताना we will not entertain now. तर आता परत ते हायकोर्टात आलंय.
आणि त्यावर प्रतिक्रिया काय? म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही गेलात, हायकोर्टाच्या निर्णयामध्ये तुम्ही समाधानी नव्हता, तुम्ही सुप्रीम कोर्टात गेलात, सुप्रीम कोर्टाने पुन्हा तुम्हाला हायकोर्टात पाठवलं, त्यावर प्रतिक्रिया काय? कारण तुम्हाला असं वाटत होतं की सुप्रीम कोर्टामधून न्याय मिळेल किंवा तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल.
आता आता लास्ट जे जे सात तारखेला हायकोर्टने सांगितलं त्याप्रमाणे बंद करण्याचा आदेश हायकोर्टने दिलेला नाहीये. कोर्टाने सांगितलंय की आमच्याकडे मॅटर आला होता through a P I L आणि त्याच्यामध्ये जे एफिडेव्हिट फाईल झालंय केईएमच्या आमच्या पल्मनरी हेड द्वारा, तिने सांगितलंय त्याच्यात एफिडेव्हिट मध्ये असं, म्हणजे मी एफिडेव्हिट बघितलं नाही, आपण जे न्यूजपेपर मध्ये आपण वाचतोय त्या हिशोबाने की कबुतरामुळं हा रोग होतोय, हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनॉटिस. तर आणि त्याच्यावरनं मग हायकोर्टने ऑर्डर दिलं की ज्यापर्यंत सुनवाई चालू आहे कबूतरखाने तोडू नका, पण तिकडे दाना देऊ नका. आता याची सुरुवात कशी झाली एक मिनिट आपण त्याच्यावर येऊ अगोदर.
बर.
विधान परिषद सदस्य विधान परिषद या मुद्दा मुद्दा मांडला होता, त्याच्यावर इंडस्ट्री मिनिस्ट्रीने ऑर्डर काढले. ऑर्डर रायटिंग मध्ये गेलेले अजूनपर्यंत आम्हाला कॉपी भेटलेली नाही त्या तारखेची.
बर.
आणि त्याच्यावरनं रातोरात within twenty four hours, not even twenty four hours, within fifteen hours or twelve hours महानगरपालिकांनी हरकत घेतली आणि ते तिकडे डेमोलिशन करायला गेले होते. त्याच्यामुळं ते पी आय एल झाला की कबूतरखाना तोडायचा नाही आणि त्याच्या पुढं तसं ते चालता आलंय. ही खरी परिस्थिती आहे आणि अशी वस्तुस्थिती आता दिसून आली.
बर, परंतु कबूतरखाना तोडायचा नाही असं जरी तोडायचाच किंवा तो बंदच करायचा असं जरी कोर्टाने म्हटलं नाही तरी कबुतरांना दाणे टाकू नका असं म्हटलेलं आहे.
नाही, तसं तसं नाही म्हटलंय, कोर्टाने स्टे दिलाय त्याच्यावर, कोर्टाने स्टे केलं.
ना, बरोबर आहे. कबूतर प्रश्न माझा असा आहे की मुंबई हायकोर्टाने हे सांगितलेलं आहे की दाणे टाकू नका, तरी देखील काही जैन समाजाचे जे लोक आहेत किंवा कार्यकर्ते असतील किंवा आणखीन कोणी जैन समाजाचे व्यक्ती असतील, ते स्वतःच्या फोर व्हीलर आणतायत तिथे आणि गाड्यांच्या टपावरती कबुतरांना दाणे टाकतात.
हो,
म्हणजे हा कोर्टाचा अपमान नाही आहे का? जर तुम्हाला न्यायालयाने सांगितलंय असं करू नका तरी तुम्ही जबरदस्ती करताय, म्हणजे तुम्ही न्यायालयाला मानत नाही, न्यायालयाच्या गोष्टींना त्यांच्या आदेशाला मानत नाही, अपमान नाही आहे का तुमचा?
नाही, मी मी असं नाही सांगणार अपमान नाहीये. मी असं सांगणार की हे त्यांची ऑर्डर समजून घेण्याची बुद्धिमत्तावर आहे. अजून ऑर्डर बाहेर आलेले नाही आहेत आणि जे मीडियाद्वारा मीडियाच्या हिशोबाने जे न्यूज बाहेर येते आहेत त्याच्यावरनं लोकांनी आपल्या आपल्या समज समजप्रमाणे, आता एकच वस्तू चार माणसं चार वेगवेगळ्या रीतीने समजतात, त्या रीतीने ती समजचा फेर असून ते झालेलं असेल, पण त्याच्यावर कारवाई झालेली आहे कायद्याप्रमाणे. काल मी वाचलंय की त्यांच्यावरती ऍक्शन घेण्यात आलेली आहे.
बरोबर. ह्या सगळ्या गोष्टींचा
कोर्टाची अवहेलना करण्याचा हेतू नसेल त्यांच्या, पण आदेश समजण्याची चुकी असेल असं मी ग्राहीत धरतो.
बर, ठीक आहे, त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे, त्यांच्या गाड्या जप्त केलेल्या आहेत. परंतु आता दुसरा मुद्दा आहे तो राजकीय आहे. आंदोलन ज्यावेळी झालं त्यावेळी देखील असं म्हटलं गेलं की जे लोक रस्त्यावर त्या दिवशी उतरले होते त्या लोकांना राजकीय फूस होती, राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून त्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या.
हो,
खरं तर जैन समाज जो आहे तो शांतिप्रिय समाज आहे, परंतु त्या दिवशी त्यांनी जी पोलिसांसोबत हुज्जत घातली किंवा जी झटापट झाली पोलिसांसोबत, ज्या पद्धतीने त्यांनी ताडपत्री ओढून घेतली आणि आक्रमकपणा जो आहे तो दिसला, तर ह्या सगळ्या मागे राजकीय हेतू आहे, राजकीय नेत्यांची फूस आहे असा आरोप त्या कार्यकर्त्यांवरती किंवा जे आंदोलन करणारे लोक होते त्यांच्यावरती झाला. त्यावर काय प्रतिक्रिया आपली?
माझ्या असं म्हणणं आहे की कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला लक्षात ठेवून ही सर्व कारवाई चालू झाली आहे. अन्यथा कॅबिनेट मीटिंगमध्ये डिसिशन होते, ते झालेला नाहीये. जी आर निघतो, ते निघालेला नाहीये. आणि महानगरपालिकामध्ये मी दहा वर्ष कामं केली आहेत, प्रशासनाला ओळखतोय. कुठल्याही सभागृहामध्ये काही चर्चा झाली तरी ते सांगणार आमच्याकडे लेखी आलेला नाहीये. ते सोडून तो वॉर्ड ऑफिसरनी रातोरात कारवाई चालू केली तर असं कुठे होत नाही. हे आपला सर्वांचा एक्सपिरियन्स आहे मुंबई शहराचा.
बर,
आता त्याच्यानंतरही त्याच्या पुढे जाऊन मी सांगल की जे एफिडेव्हिट फाईल केले पल्मनरी डॉक्टरनी, ते त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन पिजन, तर जितकी स्टडीज आहेत ते सर्व स्टडीजच्या सांगणं आहे की सत्तर ते जास्त कारण आहे ज्याच्यामुळं हे होऊ शकतो. आणि स्पेशली एच पी जे हायपर सेन्सिटिव्ह न्युमोनायटिस आहे, in that case they has to be predominantly genetic disposition, म्हणजे ज्या माणसांचे लंग्स अगोदर वीक आहे त्याच्यावर याचा असर होऊ शकतो, होतो पण नाहीये, होऊ शकतो.
बरोबर. हम्म.
तर ते आमची जे केईएम ची हेड होती पल्मनरीची, तिने जे वस्तुस्थिती आहे ते कोर्टासमोर ठेवायला पाहिजे होती. ते सत्तर पेक्षा जास्त कारण आहेत, त्याच्यात सत्तर मध्ये एक कारण आहे बर्ड्स बर्ड्स ड्रॉपिंग. तर बर्ड मध्ये एक हजारच्या वरती स्पीसीज आहेत, त्याच्यातली एक स्पीसीज कबूतर आहे. तर याच्यानी पण कुठल्याही या सत्तर कारणामुळे, हजारो कारण कबूतर पक्ष्यामुळे हे होऊ शकतो, होतो म्हणून नाहीये, होऊ शकतो.
बरोबर.
It can aggravate, but it is not that only because of this this is happening. आता मला काय वाटतंय की सरकारने काय कदम उचलली पाहिजे होती याच्यावरती कारवाई स्ट्रेट वे चालू करण्यापेक्षा त्यांनी कबूतर खाण्याच्या रेडियस घेतला पाहिजे होता, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, एक किलोमीटर.
बरोबर.
टाइम पिरियड ठरवला पाहिजे होता, पन्नास वर्षात, शंभर वर्षात, कारण की सर्व कबूतरखाने शंभर पेक्षा जास्त जुने आहेत. तर तितक्या कालावधीमध्ये किती लोक त्याच्यातले या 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 रीती याच्या मुलं मरण पावली, याच्या मुलं अफेक्टेड झाली, that percentage should have been taken.
बरोबर. आजार झाला. बरोबर.
This we should have gone scientifically into it. हे हे आता काय झालं, या मुद्द्याला हे लोकांनी इमोशनल हे करून आता ते धर्माचा झाला, धर्मानंतर आता ते पॉलिटिक्स दिसून येते आपल्याला, क्लिअर कट पॉलिटिक्स दिसून येते.
बरोबर.
याच्यामध्ये वोट बँक जे आहेत, जसं जैन फोर पर्सेंट आहे, महाराष्ट्रीयन थर्टी सिक्स पर्सेंट आहेत, नॉर्थ इंडियन ट्वेंटी पर्सेंट आहेत, पण जैन वोट बँक जे आहेत ते जैन नॉर्मल सर्कमस्टन्सेस मध्ये एक टक्क्यापेक्षा कमी मतदान करतात, हे सर्वांना माहित आहे.
बर.
तर आता ते चार टक्का तीन टक्का मतदान कसं वाढवता येईल, त्याच्यामुळे ही जे एक कशमकश चालू झालेली आहे जे through various channels, what I am observing and what I feel is याला कुठेतरी मराठी आणि जैनचा मुद्दा करतात आहेत. मग ते मराठी आणि नॉर्थ इंडियनचा मुद्दा झाला, ते नॉर्थ इंडियन आणि जैन वोट एक्स्ट्रा पर्सेंटेज त्यांच्या वोट पडला पाहिजे, ज्याच्या कारणाने एक विशेष पार्टीला हे होऊ शकतो, बेनिफिट होऊ शकतो. हा त्या प्रकारने पूर्ण चालू आहे असं मला दिसून येते, का की मी राजकारणात आहे. बट
विशिष्ट पार्टीला म्हणजे नेमकं कोणाला, म्हणजे भाजपला जैन समाजाचं वोटिंग जाईल की भाजपच्या विरोधामध्ये जाईल?
बेनिफिट तर बघा असं आहे की normally what is known to everybody, कुठे डॉक्युमेंटेड नाहीये, पण जे एक जनरल बिलीफ आहे among political parties, political workers and public की generally ninety nine percent which cannot be proved on document, तर एक धारणा जी आहे ती अशी आहे की जैन वोट बीजेपी संगती जात.
हम्म. बीजेपी. हम्म.
बरोबर.
तर ती एक धारणा आहे, ते आम्ही प्रूफ करू शकत नाही,
बरोबर. हम्म. नाही पण आता
का की कोणी प्रूफ करू शकणार नाही का कोणी कुठे मतदान केलंय.
बरोबर नाही, पण आता आत्ताच्या सिनेरिओमध्ये ज्या पद्धतीने सरकारने kabutarkhana बंद करण्यापर्यंतचे कामं केलेली आहेत, प्रशासनाच्या माध्यमातून ते केलेले आहेत, अशा पद अशा वेळी जैन समाज हा भाजपला मदत करेल, भाजपला मतदान करेल की भाजपच्या विरोधामध्ये जाईल?
नाही, आता तुम्ही प्रॅक्टिकल सिच्युएशन बघून घ्या.
हम्म.
मी dadar kabutarkhana गेलो होतो त्या दिवशी, आमच्या ते जैन क्रिया करत तीन दिवसाची.
बर.
आता तिकडे आणि काही डिबेट जे चालले आहेत त्याच्यामध्ये एकदम क्लिअर कट दिसून येते की हे कुठेतरी जे बिमारीची गोष्ट आहे त्याच्यावर डिबेट करत नाहीयेत. आता हे डिबेट जे करतात आहेत ते होणाऱ्या त्रासवर, मराठी you see काय काय यांनी रिमार्क केले आहेत की मुंबई अजून मराठीची आहे, you see. तर हे काय करतात, हे डेव्हिएट करतात आहेत पब्लिकची thinking through towards Marathi and Jain. आणि जे मुद्दा आहे, मुद्दा हे आहे की काय human, this pigeon is leading to human death. या कबुतरामुळे माणसाच्या मरण पावतो का, मुद्दा आहे. पण या मुद्द्यावर डिस्कशन होत नाहीये. डिस्कशन जे होते ते अजून कोर्टामध्ये, कोर्टाने अजून ठरवलं नाहीये, कोर्टाने कोर्टामध्ये अजून सर्वे झाली नाहीयेत, अजून रिपोर्ट आलेली नाहीयेत. माझ्याकडे आरटीआयचे पेपर्स आहेत ज्याच्यामध्ये केईएमने लिहून दिलंय zero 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 point nine percent. तर टेक्निकली सायंटिफिकली हे कुठे मुद्द्यावर डिस्कशनच नाहीये, हे ग्राह्य धरून चलतात आहे. तर आज जो डिस्कशन जे पब्लिक मध्ये आलाय आता ते दिसून येते, आता आता हे दिसून येते की कुठेतरी हे वोट बँक पॉलिटिक्स चालू झालेली आहे, मुद्द्यावर नाहीये.
म्हणजे जैन आणि मराठी असा असा वाद निर्माण करून मराठी मतं जी आहेत ती ऑब्व्हियसली मराठीचा मुद्दा जे ज्यांनी लावून धरलेला आहे गेल्या अनेक वर्षांपासून, मग ते शिवसेना असेल किंवा मनसे असेल, त्यांच्याकडे तो मराठीचा वोट ट्रान्सफर होईल आणि जैन जो आहे त्यांचा हा हा
नाही, असं Marathi Marathi vote three way split असतो. मराठी वोट तीन बाजूला वाट वाटलं गेलं असतं.
हा
जरी ते छत्तीस टक्के आहेत, त्याची फिफ्टी पर्सेंट झाले एटीन पर्सेंट, राईट आहे. आता एटीन पर्सेंट मधनं तीन तीन बाजूला तो होईल.
बरोबर.
आणि हे जे एकीकरण करायला चालले आहेत, जसं चार टक्क्याचे तीन टक्के करता, फिफ्टी पर्सेंट करता ते
तुमचा आवाज ब्रेक होतोय, तुमचा आवाज ब्रेक होतोय, तुमचा मुद्दा
तर ते तीन पर्सेंट तीन पर्सेंट पर्यंत जाऊ शकतो.
तुमचा आवाज ब्रेक होतोय, तुमचा मुद्दा पोहोचलेला नाहीये व्यवस्थित. पुन्हा तो मुद्दा सांगा. तीन बाजूला मराठी वोट जातो हा तुमचा मुद्दा होता, तो पूर्ण करा.
हा,
आवाज ब्रेक झाला मध्ये.
मराठी वोट स्प्लिट होतो.
हा.
मराठी वोट काँग्रेसला पण जाते, एनसीपीला पण जाते, शिवसेनेला पण जाते आणि भाजपाला पण जाते.
बरोबर. बरोबर.
तर त्याच्या स्प्लिट आहे, ते कुठे कुठेतरी एका बाजूला होत नाहीये.
बरोबर.
जे अगोदर व्हायच्या सेव्हन्टी पर्सेंट एटी पर्सेंट एका बाजूला व्हायच्या आपल्या शिवसेनेच्या याच्यामध्ये, पण आता तसं नाही राहिलंय.
हम्म. हम्म. बरोबर. नाही, पण आता लार्जर शेअर जो आहे तो थर्टी सिक्स पर्सेंट जो तुम्ही म्हणताय मुंबईमधला जो मराठी वोट आहे, तर त्यातला लार्जर शेअर जो आहे तो या एका बाजूला तर जाणारच आहे आणि तो भाजपकडे जाईल असं काही चिन्ह दिसत नाही सध्या तरी.
आता त्याच्यामध्ये स्प्लिट आलेली आहे. हो हो नाही, तो भाजपला नाही जाणार आहे. North Indian vote, Jain vote, they will get diverted towards what happens when Marathi वोटचा हे होतो पोलरायझेशन, तर जे बाकी जे सर्व आहेत त्यांच्या पोलरायझेशन बीजेपी कडे असते. जसं नॉर्थ इंडियन वोट घे घ्या तुम्ही, जैन वोट घ्या, गुजराती वोट घ्या,
बरोबर.
तर ते ते सर्व ते बघा त्यांच्या ते कॅल्क्युलेशन असेल काहीतरी, मी सांगत नाही की त्यांच्या तसंच आहे, बट जस्ट डिस्कशन मध्ये मी सांगतोय की तसं जर परिणाम होतोय आणि त्याच्या परिणामाने कितीतरी सीटावर त्याचा परिणाम होईल.
बरोबर.
आपल्या कॉर्पोरेशन मध्ये दोनशे मतं, शंभर मतं, दीडशे मतं याच्याने हारजीत असते, तर that can affect that can affect the result.
बरोबर. बरं, पण ह्या सगळ्या सिनेरिओमध्ये पुन्हा माझा तोच प्रश्न आहे की जैन मतदार जे आहेत ते भाजपकडे झुकलेले कसे असतील? कारण भाजपने किंवा त्यांचं सरकार आहे महानगरपालिकेमध्ये, त्यांच्याद्वारे नियुक्त केलेला आयुक्त आहे, तो ह्या सगळ्या गोष्टी करतोय. कबूतर कबूतरखाना बंद करण्यापर्यंत, कबुतरांना दाणे टाकू नका इथपर्यंत सगळं सरकार जर करत असेल तर जैन समाज हा भाजपच्या बाजूने कसा जाईल, हा माझा पुन्हा प्रश्न आहे.
नाही, याच्या का याच्या कारण आहे. आता इलेक्शन मध्ये काय होणार मी समजू सांगतो तुम्हाला, जे मला वाटते.
बर.
हा मुद्दा कोणी घेतला, कुठल्या पक्षाच्या लोकांनी घेतला? विधान परिषद मध्ये मुद्दा उचलला कोणी?
भाजपने, भाजपच्या लोकांनी.
नाही,
हम्म.
मनीषाताई,
हम्म.
सन्माननीय विधान परिषद सदस्य मनीषाताईंनी उचलला.
बर.
ते शिंदे गटातले, शिवसेना शिंदे गट,
हम्म. हम्म. म्हणजे महायुतीचाच ना.
हा महायुतीचे आहेत, पण ही गॅरंटी कुठे आहे आज ते सर्व संगती राहणार आहेत?
हम्म. बर. हम्म.
अजून बार्गेनिंग पॉवर लागेल ना साहेब. आता ऑर्डर कोणी दिलं, कुठल्या मंत्र्यांनी ऑर्डर दिलं? इंडस्ट्री मिनिस्टर.
उदय सामंत. उदय सामंत.
हा, कुठल्या पक्षाचे ते साहेब?
शिंदे गटाचे.
बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये बीजेपीला कुठे नेगेटिव्ह आहे?
हम्म.
आता लोढाजी जे आहेत ते कोणाचे? बीजेपीचे.
हम्म.
आता जे दिसते काय लोढाजी याच्या जैनसाठी भांडतात आहेत,
बरोबर.
बरोबर आहे. तर तो जे हे होणार आहे जैन मताचा कुठे होणार?
हम्म.
आलं लक्षात.
असं आहे सर्व. तर ते काही पण हो, ते मत- मतदान एक बाजूला राहिला, पण जे खरं मुद्दा आहे का कबुतराच्या नुसतं कबुतराच्या उष्टाने होतो का, किंवा याच्यामध्ये जे सत्तर कारण रिसर्च मध्ये येतात आहेत त्या सर्व कारणांनी होते, त्याच्यामध्ये एक हजार पेक्षा जास्त पशु आहेत, त्याच्यातला एक पशु कबूतर आहे, याच्यावर निर्णय भेटणार का?
हम्म. नाही, मग ही तुमची बाजू ही तुमची बाजू तुम्ही हायकोर्टामध्ये का नाही मांडली व्यवस्थितपणे?
किंवा नुसतं या या राजकीय कारणामुळं नाही. आता हायकोर्टमध्ये पेपर्स काय झालंय याच्यामध्ये हे लोकांना समज येईल त्याच्या अगोदरच लोकांचे पी I L गेले होते. आता सर्व वाट बघतात पी I च्या काय रिझल्ट येणार आहेत. आणि असं आहे की आता आजच्या आपला सुप्रीम कोर्टच्या पण जे डिसिशन आलंय कुत्र्यांवर,
हम्म.
तर माझं असं म्हणणं आहे की जे जे पण लिव्हिंग बिंग आहे, जे पण जीव आहे
हम्म. हम्म.
आणि जे माणसं पण आहेत, आज आपण असं ऑर्डर काढत नाही की उद्याच्या उद्या स्लम सर्व डेमॉलिश करा, लोकांना पाठवा इकडनं, त्यांना मुंबईच्या बाहेर पाठवा. पण त्याच्या पाठवायच्या अगोदर त्यांना बिल्डिंग तयार करावी लागेल ना साहेब.
बरोबर.
They will be rehabilitated, but we will have to make the building first. That will need time. Similarly आता कबूतर काढायचे तर काढा, त्याच्यानी लोक मरतात ते काढा, आम्ही काय म्हणणार नाहीये, पण त्यांना तुम्ही रिहॅबिलिटेट कुठे करणार?
हम्म.
आता रिहॅबिलिटेट नाही करणार तर त्यांनी स्ट्रेट वे से कल देम, त्यांना मारून टाका. कोणीतरी पाप आपल्या डोक्यावर घेणार की नाही घेणार?
बरोबर.
ते सर्व एक गोल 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 फिरवणार लोकांना, पण त्याच्यानी होते देवाच्या पुढे चालणार आहे का?
हम्म.
जे जिम्मेदार आहे ज्याच्या हाताने हे घडल
कारण जैन समाज आता रस्त्यावर उतरण्याची, जैन समाज जो आहे त्या दिवशी पण रस्त्यावर उतरला होता, आता पुन्हा हा.
नाही, आम्ही त्याच्या विरोधात आहे. आमचा धर्म जे आहेत It is non violence, अहिंसा आणि दया, जीवदया याच्यावर आधारित आहे.
हा.
आमचा स्तंभ आहे जीवदया आणि लेख आहे लोकांच्या आहे, पण माणसांना ह्युमन बिईंगला प्रायोरिटी दिली पाहिजे. जर ह्युमन लाईफ घेतोय तर ती जीवदया कामाची नाही असते, त्याला आपल्याला रिहॅबिलिटेट करावं लागणार आहे. बट ते त्याच्या मुलं ह्युमन लाईफ जाते का? प्रश्न is that, question is that what we should be debating is this. तर याच्यावर आम्ही डिबेट करत नाहीये. आम्ही डिबेट कशावर करतोय? ज्यांनी गुन्हा केला त्याला त्याच्यावर कारवाई होते ना.
हम्म.
आप let's keep faith in a legal system.
बरोबर.
आम्हाला विश्वास ठेवावा लागेल. आमच्या जे कायदे नियम आहेत ते गाडीवरती घेऊन गेला त्याच्यावर कारवाई झाली ना.
हम्म.
कोण गुंडगिरी कर करल करल तर त्याच्यावर कारवाई होणार आहे ना.
बरोबर.
असं तर नाही की नाही होणार आहे. आता कुठेही सामूहिक गर्दी झाली, त्याच्यामध्ये कोण मस्ती करतोय ते त्याला पकडल्याशिवाय कळणार का? कोणी करायला लावली? सर्व हायपोथेटिकल चालू आहे ना.
म्हणजे तुमच्या या डिस्कशन मधून तुम्ही जी
आता मीटिंग असतात, आमच्या पॉलिटिकल मीटिंग असतात, त्याच्यामध्ये विरोधकांचे लोक पण येतात, नाही ते घोषणा देऊन टाकतात नेत्याच्या वरती, तर ही सर्व मस्ती तर होतेच.
हम्म. बरोबर. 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 नाही, ह्या ह्या डिस्कशन मधून एक गोष्ट तर लक्षात आलेली आहे की हा म्हणजे ज्या मुद्द्यावरती चर्चा करणं गरजेचं होतं, जे मुद्दे समोर येणं गरजेचं होतं, ते मुद्दे समोर न येता मग ते माध्यमांच्या द्वारे असतील किंवा राजकीय पक्षाच्या माध्यमातून असतील, ते समोर आलेले नाहीयेत आणि वेगळ्या मुद्द्यावरती चर्चा होते. कारण ह्याचं कारण स्पष्ट आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता लवकरच होणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाने देखील तशा भाष्य केलेलं आहे आणि पोलरायझेशन कसं करता येईल मतांचं ह्याकडेच संपूर्ण लक्ष, मग ते राज्य सरकार असेल, राज्य सरकारतल्या विविध म्हणजे महायुतीचे जे विविध घटक घटक पक्ष आहेत त्यांचं असेल, संपूर्ण लक्ष हे मतांच्या ध्रुवीकरणावरती केंद्रित झालेलं आहे, ना की जे मुद्दे उचलले गेले त्या मुद्द्याच्या कोरमध्ये जाण्याचा कोणी प्रयत्न करताना दिसत नाहीये. परंतु मुंबई आउटलुकचा हा प्रयत्न आहे की जे लपलेले मुद्दे आहेत, लपवलेले मुद्दे आहेत.
Way it has been implement, या रीतीने याच्या इम्प्लिमेंट केलंय.
बरोबर. हा, बोला बोला.
या बघा आता आपल्या विधान परिषद मध्ये ऑब्जेक्शन झालं, विधान परिषद मध्ये इंडस्ट्री मिनिस्टरने डिसिशन केलं, पण त्याच्या जे इम्प्लिमेंटेशन होता इतकं या रीतीने इम्प्लिमेंटेशन होत नाही ना सरकारची कुठलीही पॉलिसी, त्याला नियम आहेत ना साहेब.
हम्म. बरोबर बरोबर.
तर या रीतीने इम्प्लिमेंट करायच्या पाठीमागच्या कारण काय?
हम्म.
आणि लंगची बिमारी एक दिवसात तर होत नाही की आज नाही काढलं तर उद्या लोक मरणार आहेत. तर what was the hurry?
बरोबर. नाही, ते तेच तेच म्हटलं की ज्या ज्या गोष्टींवरती चर्चा होणं गरजेचं होतं त्या गोष्टींवरती चर्चा न होता चर्चा एका वेगळ्या दुसऱ्या गोष्टीवरती होते, अशा गोष्टीवरती होती ज्यामुळे मतांचं ध्रुवीकरण होईल आणि त्याचा राजकीय फायदा जो आहे तो सत्ताधारी पक्षांना मिळेल, ह्याकडेच सर्व चर्चा सुरू आहे.
Who will explain this?
परंतु मुंबई आउटलुकचा हा प्रयत्न आहे की आम्ही वेगवेगळ्या अंगाने एका विषयाचे जे वेगवेगळे लेयर्स आहेत ते त्या विषयांवरती चर्चा करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आज आपण Puran Doshi सरांना आपल्या मंचावरती बोलवलेलं आहे आणि त्यांनी सविस्तरपणे राजकारण कशा पद्धतीचं होतंय, कोणाला फायदा मिळेल, कोणाचं नुकसान होण्याची शक्यता आहे किंवा हे एकंदर प्रकरण राजकारणाकडे कसं जातंय मूळ मुद्दा सोडून, हे सांगण्याचा प्रयत्न केला.
Puran Doshi सरांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिलात आणि ह्या सर्वच गोष्टींची वेगवेगळे जे लेयर्स आहेत, जे परत आहेत ते उलगडून आम्हाला सांगितली. Puran Doshi sir, Mumbai Outlook कडून तुमचा आभार व्यक्त करतो आणि अपेक्षा आहे की या मुद्द्याला घेऊन पुन्हा एकदा आपण जसजशी, कारण ही निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसे हे मुद्दे, स्थानिक जे मुद्दे आहेत ते तापण्याची शक्यता दिसते. त्यातलाच एक मुद्दा हा दादरच्या कबूतरखान्याचा आहे. आपण पुन्हा भेटूया आणि पुन्हा आपण या मुद्द्यावरती पुढची चर्चा करूया. तुर्तास आपण इथेच थांबूयात. आपणा सर्वांचे आभार, धन्यवाद.